Hello friends, Suhani's kitchen बघणाऱ्या माझ्या सगळ्या खवय्यांचं खूप मनापासून स्वागत. आज आपण करणार आहोत लसूण पातीचा ठेचा. सोपा आहे, झटपट होतो आणि चवीला मस्त खमंग लागतो. चला तर मग जाऊया माझ्या किचनमध्ये आणि बघूया याची साहित्य आणि कृती. हा आहे पातीचा लसूण, जो फक्त या थंडीच्या दिवसातच मिळतो. पातीचा लसूण आपल्या शारीरिक आरोग्यासाठी अत्यंत गुणकारी आहे. तुम्ही जर यूट्यूब किंवा गुगल सर्च केलं तर तुम्हाला याचे असंख्य फायदे बघायला मिळतील. तेव्हा या सीझनमध्ये जास्तीत जास्त पातीच्या लसणाचा आहारात समावेश करा. ठेचा करण्यासाठी मी इथे 3 जुड्या पातीचा लसूण घेतलेला आहे आणि त्याला या ज्या पुढे मुळ्या असतात त्या काढून टाकायच्या आहेत. पातीसह लसूण स्वच्छ धुवून पुसून अशा पद्धतीने कट करून मिक्सरच्या भांड्यात काढलेला आहे. यातच 8 ते 10 लाल सुक्या मिरच्या घातलेल्या आहेत. सुक्या लाल मिरच्या नसल्या तर तुम्ही ओल्या हिरव्या मिरच्या घातल्या तरीही चालेल. लाल मिरच्यांमुळे ठेच्याला थोडासा वेगळा रंग येतो म्हणून मी त्या प्रिफर करते. मिरच्यांचं प्रमाण तुम्हाला कितपत तिखट आवडतं त्यानुसार कमी अधिक करा. एक वाटी भरून भाजलेले शेंगदाणे घातलेले आहेत. मी सालं काढलेली नाहीयेत, तुम्हाला आवडत नसेल तर सालं काढलीत तरीही चालेल. अर्धा टीस्पून जिरं आणि चवीनुसार मीठ घातलेलं आहे. झाकण लावून ठेचा वाटून घ्यायचा आहे. पण लक्षात असू द्या, ठेचा वाटताना अजिबात पाणी घालायचं नाही. ठेचा वाटून झालेला आहे आणि त्याचं हे टेक्स्चर तुम्ही अगदी जवळून बघू शकता. याची अगदी स्मूथ पेस्ट केलेली नसून थोडासा दरदरीत आहे आणि पातीच्या लसणामुळे यात थोडासा ओलसरपणा सुद्धा आहे. आता आपल्याला हा ठेचा तेलात परतून घ्यायचा आहे. त्यासाठी इथे पॅनमध्ये 2 मोठे चमचे शेंगदाण्याचं तेल मी गरम केलेलं आहे. तुमच्याकडे शेंगदाणा तेल नसेल तर रोजच्या वापरातलं तुमचं जे तेल आहे ते घेतलं तरीही चालेल, पण शेंगदाणा तेलात परतलेला ठेचा अतिशय अप्रतिम लागतो. 1 टीस्पून तीळ घालायचे आहेत. काळे पांढरे कोणतेही तीळ घातले तरीही चालेल. मंद आचेवर गरम तेलात तीळ 1 मिनिटभर परतून घ्यायचे आहेत. आता या तेलात वाटून ठेवलेला ठेचा घालायचा आहे आणि 2 ते 3 मिनिटं मंद आचेवर चांगला परतून घ्यायचा आहे. अशा पद्धतीने ठेचा परतून घेतला की त्याचं शेल्फ लाईफ वाढतं आणि ठेचा गिच्च गोळा न राहता थोडासा मोकळा सुद्धा होतो आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे चवीला अतिशय खमंग आणि अप्रतिम लागतो. हे पहा, लसूण पातीचा तोंडाला चव आणणारा चमचमीत ठेचा तयार आहे. आणि हा नुसता जिभेचे लाड पुरवणारा पदार्थ नसून तीळ, शेंगदाणे, पातीचा लसूण या सगळ्यांमुळे पौष्टिक सुद्धा झालेला आहे. तेही अगदी झटपट 10 मिनिटाच्या आत. आणि हवाबंद बरणीत भरून ठेवला तर रूम टेम्परेचरला 7 ते 8 दिवस उत्तम टिकतो. सो फ्रेंड्स, हा व्हिडिओ तुम्हाला थोडा जरी आवडला तर त्याला भरपूर प्रमाणात लाईक आणि शेअर करा आणि अशाच इनोव्हेटिव्ह रेसिपीज बघण्यासाठी Suhani's Kitchenला सबस्क्राईब करा. भेटूया लवकरच एका नवीन रेसिपीसह, पण तोपर्यंत बाय बाय.